आयोजन आज या ठिकाणी दयानंद नाना महाडिक, विठ्ठल नाना पाटील, रावसाहेब अण्णा नागणे, धनाजी बाबा खरात, साहेबराव अण्णा नागणे, दीपक तात्या चव्हाण, बाळासाहेब काका सपाटे, अर्जुन शेटे, अनिल यादव या सर्व त्यांच्या सहकार्याने भाऊसाहेब महाडिक,
शेजारी बसतो. कुठे? नाही नाही, आता आलोय काय.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांची या ठिकाणी उपस्थिती लाभत आहे, टेंभुर्णी प्राथमिक आरोग्य केंद्राचे आदरणीय डॉक्टर काजी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आदरणीय डॉक्टर काजी यांचा सन्मान या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीने केला जातोय. डॉक्टर काजी यांना विनंती आहे की आपण मंचाजवळ यायचंय.
गणेश जगताप लय वेळा पुकार केलाय गणेश. आत या रवींद्र कुमार, चला पैलवान आखाड्यात या. अभिजित ननवरे आता आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला अभिजित ननवरेने पुण्याचा प्रयत्न करतोय.
डॉक्टर काजी यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आणि त्याचबरोबर वेणेगावचे प्रगतशील बागायतदार धनाजी कदम साहेब यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. अमोल खरसंडे यांना विनंती आहे आपण त्यांना फेटा बांधायचा आहे.
अशा पालकांसाठी आदर्श कार्यक्रम घेतला अभिजित आबानं. पुनर्वित्तम पुनर्मही पुनर्भार्या एत सर्व पुनर्लभ्य न शरीर पुन्हा पुन्हा.
अरे
जीवनामध्ये सत्ता येईल जाईल, संपत्ती येईल जाईल, बायको मिळेल, बंगला मिळेल, गाडी मिळेल, पण एकदा शरीर जर हारलं, जगामध्ये करोडोची मालमत्ता असू द्या, संपत्ती असू द्या, त्या जगण्याला अर्थ उरत नाही. तुमच्याकडं कोटीची गाडी. अभिजित आबा कारखान्याचा ज्यूस पिऊ द्या, लाल भडक चेहऱ्यावर तेज आहे गाजरासारखं, सोन्याचा स्प्रे मारला की काय असं तेज दिसतंय आबांच्या चेहऱ्यावर, कसलीच काळजी नाही, मोकळ्या मनाचा माणूस.
आजच्या या
आबा ये खुले किताब है. हा, हे तेज काय उगीच येत नाही.
आतल्या आतल्या पंचाने कुस्ती दोन्ही पैलवानला ताकीद द्या अण्णा.
हा,
मारुती भैया.
मावा खाऊन तंबाखू खाऊन बिडी ओढून चेहऱ्यावर तेज राहत नाही, असं काय काळजी बसता. त्यासाठी सात्विक आहार रोजचा. दूरदृष्टीच्या माणसात, धूर्त माणसात, म्हणून एवढ्या कवळ्या वयामध्ये महाराष्ट्र का जगायचं आणि कशासाठी जगायचं यांचं प्रयोजन जो तरुण शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो, ते अभिजित आबा पाटील आहे. असा नेता या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तयार होतोय. बंद पडलेले कारखाने असू द्या, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा तारणहार म्हणून उजनी धरणाची निर्मिती केली यशवंतराव चव्हाण साहेबांनी.
या काळ्या हायला हिरवा शालू नेसावा म्हणून हरित क्रांती झाली. इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान यशवंतराव चव्हाण शरद कथा करून उजनी धरणाची निर्मिती केली आणि औदुंबरांना पाटलांनी पंढरपूरला विठ्ठल कारखान्याची निर्मिती केली. सोलापूर जिल्ह्यातला एक मोठा कारखाना. अनेक चढ आले, उतार आले त्या कारखान्यावर, अनेक संकट आले, पण त्या पाटील या तो कोण आयुष एकांत आहे, घरात चूल पेटत नाही, आई वडील दुसऱ्याच्या बांधावर एकांत आहे.
सगळं म्हणलं ना मॉनिटाईज वॉच टाइम कमी होईल हो.
माझा वाढदिवस आला, किती जणांनी स्टेटस पाहिले.
आबा पाटील विकासाचा वादा, अभिजित पाटील प्रगतीचा वादा. नव्या उमेदीचा नव्या दमाचा माणूस आपला साधा. नवेच पर्व नवी भरारी, नेकीचा त्यांचा इरादा. आबा पाटील विकासाचा वादा, अभिजित पाटील प्रगतीचा वादा.
इकडं दादा
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचं या ठिकाणी आगमन, दैनिक पुढारीचे पत्रकार आदरणीय सदाशिवजी अण्णा पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन,
माणूस मोठा होतच नाही. नम्रता तर तो पैलवानचा दागिना, तो पैलवानचा शृंगार आहे. आता हलगीवाले जपून बसा, हलग्या पाठीमागे ठेवा फोटोग्राफ.
ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे खळवे गावचे माजी सरपंच आदरणीय अण्णासाहेबजी कदम यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. आदरणीय अण्णासाहेबजी कदम साहेब यांना विनंती आहे की आपण मंचाजवळील स्वागत कक्षात यायचं आणि आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आदरणीय अण्णासाहेबजी कदम, पत्रकार गणेशजी गाडेकर सर आणि आदरणीय गणेशजी माडेकर सर या चार मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी कुस्ती लावली जाते. पारायण अरुण तात्या महाराज सुतार यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचा या ठिकाणी आम्ही मनपूर्वक
ताबडतोब आखाड्यावरती चला. माऊली कोकाटे, हर्षवर्धन सदगे, महेंद्र गायकवाड, आशिष हुड्डा.
आज आवर्जून उपस्थिती लाभली आहे. माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे किसान सेलचे तालुका अध्यक्ष आदरणीय समाधानजी देशमुख यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा संपन्न होत आहे. त्याचबरोबर आदरणीय नागेशजी पानगुडे गुरुजी, त्याचबरोबर आदरणीय हरीशजी देशमुख, तीनही मान्यवरांना विनंती आहे की आपण सत्काराचा स्वीकार करण्यासाठी मंचाजवळ यायचं आहे.
पाच मिनिटाची वेळ पैलवान शुभम शिदनाळे आणि दादा शेळके या कुस्तीला मारुती माळी पैलवाननी दिलेली आहे. इकडे पैलवान जमीर मुलानीची कुस्ती सुरुवात झालेली आहे. धनाजी खरात पैलवान विठ्ठलचे डायरेक्टर पंचाच्या भूमिकेमध्ये आहेत.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, हरिनगरचे पंच या ठिकाणी आगमन होत आहे. आदरणीय सुधीर बापू मिस्किन यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. अमोलजी खरसांडे यांना विनंती आहे की आपण त्यांना फेटा बांधून त्यांचा सन्मान करायचा आहे.
हो, फोन शिरतचा पैलवान जमीर मुलानी कुर्डवाडीला सराव करणारा जमीर मुलानी कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा. चांगली कुस्ती मारली, टाळ्या करा की हो.
आजच्या या कुस्ती मैदानामध्ये ज्यांचा या ठिकाणी आगमन होत आहे, आदरणीय
बक्षीस नाना पाटील सापटणेकर, सन्मान्य किरण भोईटे पैलवान, दिलीप काळे पैलवान वडशिवणेकर, अक्षय मंगवडे पैलवान हजर आहेत. तुम्हाला अभिष्ट चिंतन सोहळा समिती माढा केसरी या ऐतिहासिक मैदानामध्ये स्वागत आहे. नंबर एक चे पैलवान गाडीला हिटर द्या. आशिष होड्डा आणि महेंद्र गायकवाड, माऊली कोकाटे आणि हर्षवर्धन सदगीर या, माऊली जमदाडे आणि किरण भगत या, रवींद्र कुमार आणि गणेश जगताप या. दादा शेळकेनं समोरून दोन्ही लांगा हातानं लांग पकडलेली आहे. शुभम शिंदाळेने लांग पकडलेली आहे. ताकदीला जास्त आहे शुभम शिंदाळे, पण चप्पल चित्ता दादा शेळके होम पिच वरती लढत असताना विजयश्री खेचून आणण्याचा प्रयत्न सातत्यानं चाललेला आहे. होम ग्राउंड दोन्ही पैलवान महाराष्ट्राचे आहे आणि आला गणेश तालुक्याच्या पैलवान आपली आगळी वेगळी ओळख निर्माण. हो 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 हो, आता मात्र ती घडी आलेली आहे. कुस्तीचा निकाल लागण्याची मशीन तापलंय. अंगभर डोळे आलेले आहेत. शुभम शिंदाळे आणि दादा शेळके या कुस्तीचा निकाल. हो, म्युझिक बंद करा की हो. इथं कुस्ती फार तुम्हाला आलेली आहेत.
वडशिवनगरचे पैलवान बळीराम काळे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचंही या ठिकाणी आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दिलीप काळे, बळीराम काळे हे भाऊ भाऊ गरिबी कुस्तीचा छंद. हो हो, मशीन तापलंय आता, मशीन तापलंय. ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वटणार. ज्याचं कष्ट ज्यादा, ज्याची मेहनत ज्यादा, दमा खसाची कुस्ती आहे. उच्च कलात्मक डाव आता लागत नाही. ग्रीप थोडीशी लूज होते, घाम आलेला आहे, त्यामुळं हो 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 एकेरी पटाला लागलेला शुभम शिंदाळे तो दादा शेळकेनं हल्ला धुडकवला आणि कब्जासाठी टाळ्या करा घेऊ.
हो दादा पुढवा.
पैलवान गणेश आलेले आहेत. पैलवान रवींद्र कुमार हात ऊपर करे. हा आ गया है. अभिताबा आज चला, कोण पाहुणे दुसरे घेताय का बघा. मोठ्या कुस्तीत नुसते आता एका जोडीतल्या सर्व कुस्त्या. गणेश जगताप आणि रवींद्र कुमार या कुस्तीसाठी दत्ता भैया मगर. छोटे लागते गणेश जगताप आणि रवींद्र कुमार, उत्तर भारत दक्षिण भारत. स्वप्नील भैया वाघमारे युवा सेनेचे जिल्ह्याचं युवा.
या ठिकाणी आदरणीय वस्ताद खांडेकर यांना विनंती, आपण मैदानामध्ये यायचं. खांडेकर वस्ताद
बंडोप्पा खांडेकर, महाराष्ट्र चॅम्पियन अनिल खांडेकर पैलवानचे वडील बंडोप्पा या एका जागी आलेले बसले तिथून.
मैदानात या.
अधिवेशन झालं. माती विभागात फायनल पर्यंत या माढा तालुक्याच्या सुपुत्रानं धडक मारली होती. नाना सुभाष गुळमे पैलवान, एकेकाचे महाराष्ट्रातले तुफानी पैलवान करकमकर, न्यायदानाची भूमिका. कुस्ती क्षेत्रातल्या प्रत्येक पैलवानाची ओळख सन्माननीय चेअरमन अभिजितआबा पाटील साहेबांना. याला म्हणतात दूरदृष्टी, धूर्तपणा, लाल मातीशी योगदान असणाऱ्या माणसाचं कौतुक. सुभाष गुळमे पैलवान काय होते, सर्जीराव चौरेदाजी पैलवान काय होते. महाराष्ट्रात एक काळ होऊन गेला छोटे रावसाहेब मगर पैलवान, स्वर्गीय बालारफी शेख, अप्पालाल शेख, स्वर्गीय संजय पाटील, मौला शेख, सतीश मांडी, अमृता मोहोळ, ही नावं महाराष्ट्रात एक कालखंड होऊन गेला.
सोडवा मग.
हो हो दादा शेळके, बेंबळ्याचा पोरगा. हे हरिवाले काय झाले तुम्हाला? दोन एकर जमीन आहे फक्त, दोन एकर.
झालेल्या कुस्तीमध्ये दादा शेळके विजयी झालेला आहे.
वडील रोज दुसऱ्याच्या बांधावर कामाला जातो. काय करायचे?